चला तर या ठिकाणी आपल्याला माहित आहे गट ब गट क 2024 चे एक्झाम जवळ आलेले आहेत. त्याच्याबरोबर या ठिकाणी आपण पाहतो की 2025च्या सुद्धा गट ब आणि गट क च्या एक्झाम या ठिकाणी जवळ म्हणजे जवळच आलेले आहेत त्या, असं काही लय लांब नाही. ह्या 5-6 महिन्यात सगळ्याच्या एक्झाम या होणार आहेत त्या. म्हणजे एका वेळेस तुम्हाला 4 पूर्व द्यायचे, गट ब च्या 2 बघा 2025 जूनच्या आत तुम्हाला 4 पूर्व द्यायच्या. त्या 4 पूर्व बघा, गट ब च्या 2 पूर्व आणि गट क च्या 2 पूर्व. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आवश्यक माहिती काय आहे तर त्यामध्ये असणारे विषय आणि विचारले जाणारे प्रश्न, नवीन पॅटर्ननुसार कोणत्या विषयाला किती प्रश्न असतात आणि नेमके स्वरूप कसं असतं हे सगळं 3 ते 4 मिनिटात आपल्याला पाहायचंय. त्याच्यामुळं हा व्हिडिओ अभ्यास करताय ना तर प्रत्येकानं हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे, हा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर ध्यानात घ्या, 2025 ची तयारी करताय, 24 ची तयारी करताय तर अशांसाठी कंबाईनच्या बॅचेस आपल्याकडे आहेत आणि अतिशय जबरदस्त शिकवलं जातं. रिझल्ट येण्यासाठी सर्वोत्तम बॅच आणि फीज सुद्धा सर्वात कमी आपली आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी इथून सुद्धा तयारी करा, त्याचं कमिटमेंट आम्ही तुम्हाला करतो. तर बघा 2023ला जो पॅटर्न बदलला त्यामध्ये नेमकं काय होतं ते पहिलं जाणून घ्या. तर 2023च्या अगोदरचा विषय असा होता म्हणजे इतिहास 15 मार्काला विचारला जायचा, आता इतिहास 10 मार्काला विचारायला सुरुवात केली. त्याच्या अगोदर 23च्या अगोदर भूगोल 10 मार्क म्हणजे 15 मार्काला होता, तो आता 10 मार्काला विचारायला सुरुवात केली. अर्थशास्त्र 15ला होतं, 15लाच राहिलं. चालू घडामोडी 15 15च आहेत, राज्य घटना 15 15च आहे, विज्ञान 15च आहे, गणित बुद्धिमत्ता अगोदर 15 प्रश्न होते, आता 20 प्रश्न आहेत. सर्वसाधारणतः जर परीक्षेत बघितलं तर इतिहासाच्या 10 प्रश्नात 2 प्रश्न वन लाइनर विचारले, एक प्रश्न जोड्या लावायला विचारला, 7 प्रश्न बहुपर्यायी विचारलेले आहेत. त्यामुळे इतिहासाचा अभ्यास हा तुम्हाला डिटेलच करावा लागेल, नीटनेटकाच करावा लागेल, का तर वन लाइनर मध्ये दर्जा थोडा सोपा असतो, बहुपर्यायी अभ्यास जास्त लागतो. भूगोलमध्ये जर पाहायचं झालं तर 6 वन लाइनर आहेत, 4 जोड्या लावायत, एकही बहुपर्यायी विचारलेला नाही. अर्थशास्त्रात 9 प्रश्न वन लाईन विचारले आणि 6 प्रश्न बहुपर्यायी, म्हणजे ह्या विषयाला सुद्धा जबरदस्त अभ्यास लागतोय, ध्यानात ठेवा.
त्याच्याबरोबर चालू घडामोडीचे 15च्या 15 प्रश्न वन लाईनर विचारले. राज्यघटनेत 8 प्रश्न वन लाईनर, 2 जोड्या लावा, 5 प्रश्न बहुपर्यायी विचारले. आणि सामान्य विज्ञानमध्ये 15च्या 15 प्रश्न वन लाईनर विचारलेले आहेत. बुद्धिमत्तेचे 20च्या 20 प्रश्न वन लाईनर, म्हणजे गणित बुद्धिमत्ता. आता इथं ध्यानात घ्या, गणित बुद्धिमत्ता काय जोड्या लावा असतं काय यात नसतंय त्यात, बरोबर. काय लोकांना वाटेल गणितात जोड्या लावा कसं विचारलं नाही, तर तसे प्रश्न गणित बुद्धिमत्तेत नसतेच. हा मुद्दा लक्षात ठेवा. म्हणजे सर्वात जास्त वन लाईनर प्रश्न चालू घडामोडी आणि विज्ञानवरती आहेत आणि सर्वात जास्त बहुपर्यायी प्रश्न इतिहास आणि अर्थशास्त्रावर आहेत आणि जोड्या लावाचे प्रश्न भूगोलवरती आहेत. ह्या दृष्टीनं 24चाही पॅटर्न किमान मार्काच्या वेटेजसाठी तरी सेम येईल. वन लाईनर बहुपर्याय याच्यावर चेंज होईल, पण हे जे 10-15 सांगितलेलं आहे असा पॅटर्न राहणार आहे. हे डोक्यात ठेवून अभ्यास तुम्हाला नक्की निश्चित करायचा आहे. आणि याच्यासाठी जर तुमच्या या प्रयत्नाला आमची काय गरज लागली, मदत लागली तर या बॅचेस आहेत. तुम्ही म्हणताल बॅचेसला फीज आहे, मदत कसली, तर ही फीज कमी आहे पण रिझल्टची गॅरंटी असणारी ही बॅच आहे. हा मुद्दा लक्षात घ्या. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.